रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपा आमदार नारायण कुचे यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे असलेले भाजपा आमदार नारायण कुचे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली.
आमदार नारायण कुचे यांनी आंतरवाली सराटी येथे सरपंचांच्या मळ्यात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. सदर प्रकरणाची योग्य ती चौकशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतील. अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा मी उपस्थित करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मी आता जरांगे पाटलांचा काल या ठिकाणी हत्याचं कट रचण्यात आलेला होता. त्या ठिकाणी दोन आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तुम्ही मनोज जरांगे पाटील यांची भेट सुद्धा घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील त्यांनी काही ऑडिओ क्लिप सुद्धा तुम्हाला ऐकवलेली आहे. नेमकं काय ऑडिओ क्लिपमध्ये होतं आणि आता तुम्ही याबाबत काय कारवाईची तुम्ही सुद्धा मागणी करणार आहात?
मला जेव्हा ही माहिती मिळाली आपल्या माध्यमातून, तेव्हा मला वाईट वाटलं की एखादा माणूस कोणी असेल, जरांगे पाटील समाजासाठी लढतात, त्याच्या बाबतीत जर असं कोणी कृत्य करीत असेल त्याचा आम्ही निषेध करतो.